मराठवाडा हा जिवंत माणसाचा आणि मनगटांचा प्रदेश. आता तुम्ही म्हणाल की हे जिवंत काय असतं? जिवंत माणसं म्हणजे फक्त सजीव नाही, ज्यांच्यात लढायची, झगडायची, परिस्थिती बदलायची हिंमत असते. छत्रपती संभाजीनगरला महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी म्हणतात. मराठवाडा हा महाराष्ट्राचा सामाजिक चळवळीचा केंद्रबिंदू आहे. डावी चळवळ, विद्यापीठ नामांतर, मंडल आंदोलन, गोदावरी परिक्रमा, मराठा क्रांती मोर्चा, जरांगे प्रेरित मराठा आरक्षण आंदोलन ते लक्ष्मण हाकेच्या नेतृत्वातला कडवा प्रतिकार. महाराष्ट्राला घडवणाऱ्या प्रमुख चळवळी मराठवाड्याने दिल्या. आता नवा प्रयोग हा मराठवाड्याच्या धर्तीवर घडतोय. उत्तर प्रदेशच्या धर्तीवरचं हिंदुत्व जसं मराठवाड्यातलं बहरलं, तसंच काशीराम यांनी घडवलेलं ओबीसींच्या सत्तेचं गणित इथंच मांडलं जातंय. ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वात मनोज जरांगे मराठा आरक्षण लढ्यातलं प्रमुख नाव बनलंय. 2 वर्षापूर्वी जालन्यातल्या छोट्या गावात मराठा आरक्षणाचा लढा सुरू होता. जरांगे उपोषणस्थळी बसले. तिथं पोलिसांनी लाठीचार्ज केला. मराठा एकवटला. जरांगेंना समाज मान्यता मिळाली. लोकसभा निवडणुकीत जरांगेंनी भाजपची पुरती दैना केली. ओबीसी कडून भुजबळ एकटा किल्ला लढवत होते. सत्तेतले मंत्री असल्याने मर्यादा होत्या. मैदानावरची लढाई लढून मुंबईतला घाम फोडणारा नेता हवा होता, तेव्हा लक्ष्मण हाके हे नाव पुढे आलं. अत्यंत साधारण परिस्थितीतून समोर आलेले हाके, आई वडील ऊसतोड मजूर. बिरोबाच्या शिकवणीला बाबासाहेब आंबेडकरांची कार्यप्रणाली लावून हाकेंनी नवं गणित मांडलं. राष्ट्रीय समाज पक्षातून सार्वजनिक आयुष्यात उडी घेतली. याच राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना काशीरामजींनी केली होती. काशीराम यांनी दलितांच्या मर्यादित मोठं केलं. आयुष्यभर लाथाडल्या गेलेल्या समूहांना सत्तेत आणलं. सत्ता हे चळवळीचं अंतिम सूत्र आहे, त्याशिवाय परिवर्तन अशक्य आहे. हा मंत्र काशीराम यांना माहिती होता. लक्ष्मण हाके वारंवार सत्ता हातात घेण्याचं, ओबीसी, मायक्रो ओबीसी, भटक्या विमुक्तांच्या वाड्या गावावर सत्ता पोहोचवण्याची भाषा बोलतात. काशीराम मॉडेल राबवण्याची हाकेंची भाषा किती वास्तववादी आहे? ही पट्टी लावण्याआधी ओबीसींना दलित, मुस्लिम, आदिवासींसोबत जोडण्याची त्यांची दूरदृष्टी महत्वाची असल्याचं मानलं पाहिजे. हाकेंचे सोशल मीडिया इंजिनिअरिंग त्यासाठी तितकं महत्वाचं आहे. राज्य मागासवर्गीय आयोगाचे सदस्य असल्याने हाकेंची आरक्षणाची बाराखडी तितकी पक्की आहे. GR, न्यायालय निर्णय आणि संवैधानिक तरतुदींचा उल्लेख ते वारंवार करतात. मूळचा पश्चिम महाराष्ट्रातल्या हाकेंनी मराठवाड्याने उचलून धरले. हाकेच्या बोलण्यावर वारंवार संविधानाचा उल्लेख होतो. सामाजिक न्यायाची व्याख्या ते प्रत्येक सभेत सांगत आहेत. ओबीसी आरक्षण लढ्यातून जातवार प्रतिनिधित्व वाढेल.
लोकशाही मजबूत होणार आहे. सुरुवातीला हाकेंच्या मांडणीकडे थिल्लरपणा म्हणून पाहिलं गेलं, पण आता मात्र हाकेंना ओलांडून पलीकडे जाणं शक्य नसल्याचं सिद्ध होतंय. शरद पवारांनी मंडल यात्रा काढली होती, त्याचा कडाडून हाकेंनी विरोध केला. मंडल आयोग लागू करण्यात पवार फक्त योगायोगाचे धणी असल्याचं सांगितलं. त्यामुळे पवारांच्या ओबीसी बहुल वोट बँकेला तडा गेला हे मात्र निश्चित. अर्थमंत्री अजित पवारांनाही त्यांनी धारेवर धरले. सारथीसाठी तिजोऱ्या सताड उघडे करणारे अजित पवार, आजारी कारखान्यांना मदत करणारे अजित पवार ओबीसी प्रश्नांकडे पाठ फिरवत असल्याचं सांगितलं जातं. नेत्यांनी दुर्लक्ष केलं असलं तरी हाकेंनी मन जनतेची जिंकले. सायलेंट वोटर असणारा ओबीसी रस्त्यावर उतरतोय, लाखोंच्या सभा होत आहेत. ओबीसी चळवळीमध्ये जीव फुंकण्याचं काम हाकेंनी केल्याचं त्यांचे समर्थक सांगतात. मायक्रो ओबीसी घटकांना प्रतिनिधित्वाचा अभावामुळे दाबून राहावं लागत होतं. ते ओबीसी ऐक्यामुळे मोकळा श्वास घेत असल्याची भावना आहे. हाकेंच्या रूपात ओबीसीला जननायक मिळाला असला तरी आता खरी कसोटी आहे. ओबीसी ऐक्याचं वोटिंग कन्व्हर्जन कसं आणि किती होईल यावर हाकेंच्या चळवळीचं यश मोजलं जाणार आहे. मराठा आंदोलकांनी मुंबई पॅक केली होती, जरांगेंचं उपोषण झालं. यानंतर जे ओबीसी मराठा ध्रुवीकरण झालं त्याचा चेहरा म्हणून हाकेंचा उदय झाला. आता हाकेंकडे संधी आहे वंचित 2.0 चा प्रभाव निर्माण करण्याची. वंचित बहुजन आघाडीने 6.8% मतदान लोकसभा निवडणुकीत घेतलं होतं. मुस्लिम आणि दलित मतांची मोळी बांधून हे सिद्ध शक्य झालं. त्या तुलनेत ओबीसींचा टक्का मात्र तेवढा मोठा आहे. हाकेंनी आपल्या पक्षांच्या झेंड्याची घोषणा केल्यास सत्ताधारी आणि विरोधक दोघांचे धाबे दणाणू शकतात. हाकेंना महाराष्ट्रात काशीराम पॅटर्न यशस्वी करायचा असेल तर आपला झेंडा निर्माण करावा लागेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका चार्ज असलेले ओबीसी हाकेंची शिखर गाठणारी लोकप्रियता ही गोष्टी सोपी करू शकते.